amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे प्रहार जनशक्ती संघटनेचे कार्यकर्ते आज चांगलेच आक्रमक झालेले दिसले. त्यांच्या विविध मागण्यांसाठी त्यांनी सरकारविरोधात जोरदार आंदोलन पुकारले आहे.
amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे प्रहार जनशक्ती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात तीव्र आंदोलन केले आहे. धामणगाव शहरातील मुख्य असलेल्या शास्त्री चौकात मोठ्या संख्येने जमलेल्या प्रहारच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर टायर जाळत चक्काजाम केलाय. यावेळी कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केलाय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, दिव्यांगांना दरमहा 6,000 रुपये मानधन देण्यात यावे, अशा विविध मागण्या यावेळी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी सरकारसमोर ठेवल्यात आहे.
5 दिवसापासून आंदोलन सुरू आहे, मात्र पैशावर काही दखल घेतली नाही. आज तुम्ही बंद आंदोलन केलं, काय सांगता?
आदरणीय बच्चूभाऊ कडू हे दिनांक 8 जून पासून मोझरी येथे अन्नत्याग आंदोलनासाठी बसलेले आहे. पण गेल्या आज समजा 5वा दिवस उजाडला, पण आजपर्यंत एकही मंत्री किंवा कुणी बच्चूभाऊला भेटण्यासाठी आले नाही. चंद्रशेखर बावनकुळे साहेब म्हणतात की आम्ही कलेक्टरांना पाठवलं. मला सांगा, चंद्रशेखर बावनकुळे साहेब मोझरीवरून amravati ला गेले. आंदोलना स्थळापासून चंद्रशेखर बावनकुळे साहेब फक्त 10 पावलावर होते. त्यांनी जर एक बच्चूभाऊची भेट घेतली असती आणि त्यांच्या ज्या मागण्या आहे त्या समजून जरी घेतल्या असत्या तरी आम्हाला कुठेतरी अशी शाश्वती वाटली असती की हे सरकार कुठेतरी आमच्या आंदोलनाची दखल घेत आहे. पण आज हे जे सरकार आहे हे सर्व निव्वळ भूलथापा देण्याचा प्रकार करून राहिले. काल सन्माननीय मुख्यमंत्री साहेब हे अकोल्यात आले. अकोल्यात आल्यानंतर त्यांना जेव्हा आपल्याच मीडियाने प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी सांगितलं की चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे amravati चे पालकमंत्री आहे, ते प्रशासनाच्या संपर्कात आहे. मला सांगा, प्रशासनाच्या संपर्कात आहे म्हणजे काय? तो माणूस गेल्या 5 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करून राहिला. आपण एक दिवस जरी साधं उपाशी राहिलो तर आपली चिडचिड, आपली जे काही तब्येतीची काय म्हणतो त्याला, जे आपली तब्येत जे आहे ते बिघडण्याचा खूप मोठ्या प्रमाणात एक शक्यता राहते. पण तो माणूस आज कंटिन्यू 5 दिवसापासून तिथे उपोषणाला बसलेला आहे, पण शासन या बाबतीत कुठलीही दखल घेऊन नाही राहिली. मला सांगा, शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी मुळातच नव्हती किंवा प्रहारची सुद्धा नव्हती. devendrfadniws साहेबांनी त्यांच्या जाहीरनाम्यात स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा संपूर्ण कोरा करू, शेतमालाला 20% नफा धरून भाव आकारू. पण आज devendrfadniws साहेबांचं सरकार गेल्या 6 महिन्यापासून सत्तेत येऊन या सर्व गोष्टीचा त्यांना विसर पडलेला आहे. आम्ही काही आमच्या स्वतःसाठी कुठल्या मागण्या नाही करून राहिलो. आमच्या ज्या मुळात मागण्या आहे त्या मागण्या कोणासाठी आहे? शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, दिव्यांगासाठी, अनाथांसाठी आहे. मला सांगा, सरकार जर आज या सामान्य माणसाच्या जर गोष्टी गरजा पूर्ण करू नसेल शकत तर मग या सरकारला सत्तेत राहण्याचा अर्थ काय?
मला सांगा, सरकार कोणाचं? हे सरकार सांगते ना, eknathshinde साहेब म्हणते की आम्ही हे सरकार जे चालवतो हे सामान्य माणसाचं सरकार आहे. पण आज सामान्य माणसाच्या ज्या अडचणी आहे ह्यात जर यांना समजत नसेल आणि त्या अडचणीसाठी जर बच्चूभाऊंना जर समजा आंदोलन करण्याची वेळ येत असेल तर मग या सरकारचं आणि या शासनाचा जे शासन कारभार आहे हा चालतो कसा हेच मुळात आम्हाला समजून नाही राहिलं. त्यांचं जे आहे, मला सांगा, यांची जे कर्जमाफीचा विषय आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी आली की यांच्याजवळ पैसा नाही म्हणते. मग जेव्हा हे अदानी, अंबानी, त्याचबरोबर बाकी लोकांचं जेव्हा हे कर्जमाफी करते त्यावेळेस यांच्याकडे पैसा कुठून येतो? मला सांगा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी असा किती पैसा पाहिजे? बच्चू भाऊंनी त्यांना हे सुद्धा म्हटलं की तुम्ही फक्त सांगा, तुम्ही मानसिकता दाखवा की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पैसा कुठून आणायचा, कसा आणायचा हे मी आणून देतो. एवढं बच्चूभाऊ बोलल्यानंतरही जर यांना या गोष्टीची दखल नसेल घेता येत तर मग यांचे मुळात काय, यांची मानसिकता अशी आहे की शेतकऱ्यांना 4-5 वर्ष हा लपेष्टा सहन करायला लावायचा आणि जेव्हा परत 5 वर्षानंतर निवडणूक येईल तेव्हा आणखी अशाच भूलथापा देऊन सत्तेत यायचं. हा यांचा गेल्या कित्येक वर्षापासून हा यांचा कारभार चालू आहे.
प्रहार जनशक्ती संघटनेचे नेते आणि आमदार बच्चू कडू यांच्या आंदोलनाची सरकारने तत्काळ दखल घ्यावी आणि मागण्या मान्य कराव्यात अशी त्यांची मागणी आहे. जर सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रहारच्या कार्यकर्त्यांनी यावेळी दिला आहे.
मागील 5 म्हणजे 8 तारखेपासून बच्चूभाऊ हे अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहे आणि आता तर पाचवा दिवस असल्यामुळे बच्चूभाऊची प्रकृती खूप खालावलेली आहे. त्यांना बीपी आहे, अनेक आजार आहे त्यांना आणि अशात शासन त्यांच्या मागण्याला म्हणजे मंजूर करण्यासाठी कोणताही निर्णय घेत नाही. त्या निषेधार्थ आज आम्ही पूर्ण maharashtra भर आहे आणि आपल्या धामणगाव तालुक्यात सुद्धा अंशतः तालुक्यातील बाजारपेठा हा बंद करण्यात आलेला आहे आणि इथे शेतकऱ्याच्या, शेतमजुरांच्या, दिव्यांगाचा सातबारा कोरा व्हाव शेतकऱ्याचा म्हणून इथे आम्ही टायर पेटून आंदोलन करण्यात आलेले आहे. शासनाला एवढीच विनंती आहे की त्यांनी ताबडतोब बच्चूभाऊच्या प्रकृतीची काळजी असेल आणि शेतकऱ्यासाठी एखादा नेता भांडत असेल आणि तुम्ही जर आश्वासन दिले असेल तुमच्या जाहीरनाम्यामध्ये की सातबारा शेतकऱ्याचा कोरा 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 करतो आणि तुम्ही जर ते जुमानत नसेल तर तुमच्यावर जनतेने विश्वास टाकून तुम्हाला भरभरून निवडून दिले, तुमच्या जाहीरनाम्याला काही महत्त्व नाही. आमची एवढीच मागणी आहे की बा तुम्ही जे आश्वासन दिले ते आश्वासन तुम्ही पूर्ण करा, आम्ही तुम्हाला काही वेगळं मागत नाही. आणि त्या निषेधार्थ आज आम्ही धामणगाव कडकडीत बंद केला आहे आणि तुमच्या विरोधामध्ये आम्ही, शासनाच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन निषेध व्यक्त करून जाळपोळ करून निदर्शने केले आहे. तुम्ही तातडीने शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा अशी आमची तीव्र नाराजी आहे आणि आमची विनंती आहे तुम्हाला.
तर अशा प्रकारे amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे प्रहार जनशक्ती संघटनेने सरकारविरोधात एल्गार पुकारला आहे. त्यांच्या मागण्यांवर सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.